घनसावंगी तालुक्यातील आज सकाळी एका संतापजनक घटना समोर आली असून जुन्या वादातून 5 जणांच्या टोळक्याने एका तरुणावर अमानुष हल्ला करत त्याचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना जालना जिल्ह्यातील बोदलापुरी गावात समोर आली आहे. मृत तरुणाचे नाव संभाजी भानदास उंडे, वय 27 वर्षे असून सकाळच्या सुमारास त्याच्यावर व त्याच्या आईवडिलावर 5 जणांनी अचानक हल्ला केला.
व्यवस्थित बोलली त्याला.
या हल्ल्यात लोखंडी रॉडने बेदम मारहाण करण्यात आली. यानंतर संभाजीच्या पोटावर आणि डोक्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. यात तो गंभीर जखमी झाला. गावातील नागरिकांनी तातडीने त्याला रुग्णालयात हलवले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या अमानुष्य घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. या घटनेची माहिती मिळताच घनसावंगी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व प्राथमिक तपासानंतर 5 संशयित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एका संशयित आरोपीस ताब्यात घेतले असून इतर आरोपीचा शोध सुरू आहे. दरम्यान संभाजी उंडे यांच्या मृतदेह तपासणीसाठी घनसावंगी येथील सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की ही घटना पूर्वीच्या कौटुंबिक वादातून उद्भवली असावी असा प्राथमिक तपासात समोर आले आहे. पुढील तपास घनसावंगी पोलीस करत असून या घटनेमुळे पुन्हा एकदा गावात व तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. जालना प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळुंके.